नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चार मे वार आहे शनिवार. या दिवशी आलेली आहे वरूथिनी एकादशी. वरूथिनी एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. भगवान विष्णूंची पूजा केल्याने, व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत असतात व आपण या व्रताची जर दर वर्षामध्ये येणारी ही जी दोन एकादशीमधली जर एक एकादशी आपण जर धरली तर हातामध्ये पैसा खेळू लागेल, घरामध्ये पैशाचा ओघ हा जास्त प्रमाणात वाढेल व आपल्याला कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती व्हायला लागेल. वरूथिनी एकादशीचे महत्त्व भरपूर आहे. वरूथिनी एकादशी व्रत केल्याने आपल्या जीवनातील संकट दूर होतात, विघ्न दूर होत असतात आणि आपल्याला योग्य ते रित्या जिथे नोकरी आपल्याला हवी असेल त्या ठिकाणी आपल्याला योग्य तिथे नोकरी मिळत असते. व त्याचबरोबर तुम्ही वाईट केलेले जे वाईट भोग असतील किंवा जे तुम्ही जे चुकीचे काम केलेले असेल तर एकादशीचे व्रत केल्याने तुमच्या मनोकामना तर पूर्ण होतातच व तुमचे जे पापाचे पुण्यमध्ये रूपांतर होत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय तीन असे उच्च कोटीचे उपाय सांगणार आहे. या दिवशी आपल्याला पाच लवंग जे आहे अशा ठिकाणी अर्पण करायचे आहेत. ह्या पाच लवंगा अर्पण केल्याने आपले जीवनातील जे वास्तुदोष आहे, पैशाचा समस्या आहे किंवा कर्ज जे आहे ते भरपूर झालेले असेल तर ते कमी होत असते व सर्व दोष अडचणी दूर होऊन आपल्या घराची, मुलाची भरभरून प्रगती होत असते. म्हणून आजचा हा छोटासा उपाय जो आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, असं म्हटलं गेलेलं आहे की कापुराचे जे उपाय आहे ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. कारण जे कापूर आहे व त्याचबरोबर जे लवंग आहे आणि त्याचबरोबर जी विलायची आहे ती माता लक्ष्मीला घरामध्ये आकर्षित करत असते. म्हणून या दिवशी जर तुम्ही हे एकादशीचे व्रत पाळले व हे जे उपाय जे आहे तुम्ही केले तर तुमचं जे कर्ज आहे ते लवकर फेडण्यात मदत होत असते आणि भरपूर पैसा तुमच्या घरामध्ये खेळू लागेल. कारण हे जे उपाय आहे लवंगाचे उपाय या एकादशीच्या दिवशी केल्याने खूप महत्त्व दिलेलं आहे या एकादशीच्या दिवशी या उपायाला. या वरूथिनी एकादशीचं महत्त्व, वरूथिनी एकादशीला वैशाख महिन्यातील एकादशीसुद्धा म्हटलं जातं. तर पहिला उपाय तुमच्या जीवनातील विघ्न असेल, दोष असेल किंवा संकट असेल हे दूर करण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. व त्याचबरोबर आपल्या पतीची, मुलाची भरभरून प्रगती व्हावी व त्यांच्या जीवनातील ज्या अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच लवंगा घ्यायच्या आहेत. तर पहा, तुम्ही पाच लवंग घेत आहात त्यावेळेस त्या तुटलेल्या नसाव्या, अखंड असाव्या, त्याला फूल असावं. आणि त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे मोहरीचं तेल.
त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये ह्या पाच लवंग आपल्याला टाकायच्या आहेत आणि त्यावर जे मोहरीचं तेल घेतलेलं आहे ते मोहरीचं तेल तुम्हाला यामध्ये दोन चमचे टाकायचं आहे. आणि त्यानंतर पहा, जे लवंग तुम्ही टाकलेली आहे ती लवंग यामध्ये भिजायला हवी म्हणून अर्धा तास तुम्हाला त्या तेलामध्ये अशीच ठेवायची आहे. आणि त्यानंतर जी तुमच्या घरामध्ये बाळकृष्ण आहे त्यांची तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर मंत्र म्हणायचा आहे किंवा श्री विष्णुदेवाय नमः असा मंत्र तुम्ही म्हणू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जो मंत्र आहे हा उच्च कोटीचा मंत्र आहे, हा तुम्ही म्हणू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला एक कलश घ्यायचा आहे. कलशमध्ये तुम्हाला तर पहा, या कलशामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चे दूध टाकायचे आहे, त्यानंतर थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि हे जे कलश आहे आणि हा जो दिवा तुम्ही बनवलेला आहे ज्यामध्ये प्लेटमध्ये जी लवंग भिजवलेली आहे ती दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि यानंतर तुम्हाला भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण करायचं आहे जे तुम्ही कलशामध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर मोहरीचं तेल आणि लवंग घेतलेले आहेत ते तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर परत जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर पहा, तुम्ही जेव्हा अर्पण करत असता त्यावेळेस तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा जो मंत्र आहे हा भगवान शिवशंकराचा उच्च कोटीचा मंत्र आहे, तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही जल अर्पण करताय त्यावेळेस तुमचा जो चेहरा आहे तो उत्तर दिशेला असायला हवा, अशा पद्धतीने तुम्हाला उभे राहायचे आहे किंवा बसायचे आहे. आणि त्यानंतर तुमचं डोकं महादेवाच्या पिंडीखाली ठेवायला ठेवायचं आहे आणि तिथे दर्शन घ्यायचं आहे आणि म्हणायचं आहे की माझ्या मनातील जी काही इच्छा आहे ती पूर्ण करा. व सर्वात प्रथम तुम्हाला नंदीजवळ जायचं आहे, नंदीजवळ तुम्हाला तुमची इच्छा मागायची आहे, त्यानंतर महादेवाजवळ तुम्हाला इच्छा मागायची आहे. तर पहा, असं म्हटलं जातं की सर्वात प्रथम जी इच्छा लवकर पूर्ण करणारे असतात ते नंदी असतात, कारण नंदी जे असतात ते महादेवापर्यंत आपली जी इच्छा आहे ती पोहोचवत असतात. म्हणून तुम्हाला सर्वात प्रथम जी तुमची इच्छा आहे ती नंदीजवळ मागायची आहे, त्यानंतर भग भगवान शिवशंकराजवळ तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा मागायची आहे. तर दुसरा उपाय कोणता करायचा आहे? तर पहा, तुमची नोकरी असेल किंवा एखाद्या पैशाच्या ठिकाणी तुम्हाला जागा घ्याय किंवा तुम्हाला एखाद्या पैशाच्या संबंधित काही समस्या असतील किंवा तुम्हाला एखादी जागा घ्यायची असेल त्यामध्ये बाधा निर्माण होत असेल त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर पहा, तुम्हाला महादेवाच्या पिंडीजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील जे विघ्न आहे, संकट आहे, त्याचबरोबर नोकरी नसेल तर चांगल्या ठिकाणी तुमची नोकरी लागते, पैसा तुमच्या हातामध्ये खेळू लागतो. हा दुसरा उपाय नक्की करून पहा.
तर तिसरा उपाय तुम्हाला अशा पद्धतीचा करायचा आहे की तुमच्या मनामध्ये भरपूर अशा काही इच्छा असतात, त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न देखील केलेले असेल तरीही तुमची खूप दिवसाची इच्छा ही पूर्ण होत नाही. तुम्ही भरपूर सेवा उपाय केले असाल तरीही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा साखर टाकायची आहे आणि आणि हे जे जल आहे ते तुम्हाला एखाद्या केळीच्या वृक्षाला टाकायचं आहे. तर पहा, केळीच्या वृक्षाला का, तर केळीच्या वृक्षामध्ये श्रीहरी ब्रह्मा, श्रीहरी विष्णू, त्याचबरोबर माता लक्ष्मी सहवास करत असतात. कारण हा बृहस्पतीची जी वनस्पती आहे केळीची, यामध्ये बृहस्पती असतात व त्यांचे आपले जे गुरु आहे, आपण जे गुरु मानत असतो किंवा आपल्या जीवनामध्ये जे गुरुबळ आहे तर ते स्ट्रॉंग होण्याकरिता आपल्याला जे हे जल आहे हे आपल्याला केळीच्या झाडाला अर्पण करायचे आहे. यामुळे आपले जे श्री हरी विष्णू आहेत ते आपल्यावर प्रसन्न होत असतात व आपल्या मनातील सर्व इच्छा असेल, मनोकामना असेल त्या पूर्ण करत असतात. व त्याचबरोबर पहा, तुम्ही जेव्हा हे जल अर्पण करत असता केळीच्या वृक्षाला त्यावेळेस तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा माता लक्ष्मी आणि त्याचबरोबर श्रीहरी विष्णू यांचा आवडता मंत्र आहे, म्हणून हा मंत्र आवर्जून म्हणावा. आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे केळीच्या झाडाजवळ. त्या अगोदर तुम्हाला जे आसन आहे ते हळदीचं आसन ठेवायचं आहे, म्हणजे पसरवायची आहे हळद आणि त्यावर तुम्हाला तुपाचा दिवा हा केळीजवळ लावायचा आहे. तर चौथा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे, तर पहा, तुमच्या घरामध्ये भरपूर आजारी व्यक्ती असेल किंवा एका पाठोपाठ एक जण आजारी पडत असेल, सतत आजारी व्यक्ती भरपूर पडत असेल, त्याचे इलाज करण्यासाठी भरपूर त्रास तुम्हाला होत असेल, तरीही त्यांचे जे आजार आहे बरा होत नसेल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला एक कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि जे फळांचे झाडे आहे त्यांचे पानं तुम्हाला पाच घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर अकरा तुम्हाला अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर बेलाचे पान आहे ते तुम्हाला पाच टाकायचे आहेत आणि हे जे पाणी आहे ते शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर पहा, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत असतात, आजारी व्यक्ती बरा व्हायला लागतो व जे दोष आहे, संकट आहे किंवा वारंवार आजारी व्यक्ती पडत असेल तर तो बरा व्हायला लागतो. अशा पद्धतीने तुम्ही एकादशीच्या दिवशी हे उपाय नक्की करून पहा.